येवला तालुक्यातील देशमाने बुद्रुक या ग्रुप ग्रामपंचायतच्या नवीन सरपंचाची निवड करण्यात आली. शोभा रायभान दुगड असे या बिनविरोध निवड झालेल्या सरपंचाचे नाव आहे. सरपंचाच्या निवडीनंतर कांदा व्यापारी दत्तूमामा खुर्दे यांनी गणपती मंदिर परिसरात नवनिर्वाचित सरपंच यांचा सत्कार केला.
आज आपल्या देशमाने गावामध्ये नवीन सरपंच श्रीमती शो शोभाताई रायभान दुगड यांची बिनविरोध निवड झाली. त्यांचे स्वागतासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज लासलगाव येथील कांदा व्यापारी, त्याचप्रमाणे दत्तू मामा खोत हे सुद्धा आल त्यांच्या सत्कारासाठी आलेले आहे. त्यांचे आमच्या देशमाने ग्रामपंचायतच्या वतीने आणि गावच्या वतीने त्यांचे आम्ही आभार आभार मानतो आणि त्यांनाही धन्यवाद देतो. आज त्यांचं भावी आयुष्य त्याच त्याचप्रमाणे त्यांचे कर कर्तृत्व ते आपल्या ग्रामपंचायतीमध्ये निश्चितच सिद्ध करून दाखवतील अशी आम्हालाही गावकऱ्यांना निश्चितच खात्री आहे आणि त्यांचं कार्यही त्यांच्या कार्यासाठी परत एकदा सगळ्यांच्या वतीने त्यांना मी शुभेच्छा देतो.
आज देशमाने ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदी श्रीमती शोभा रायभान दुगड यांची बिनविरोध निव निवड झालेली आहे. तरी आम्ही सर्व लासलगाव व्यापारी असोसिएशनच्या वतीने त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला आहे. तरी मी सरपंच साहेब यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देत आहे.